सकाळी सकाळी आम्ही तयारी करून निघालो आहेत मुंबईसाठी. मुंबईला मी माझ्या भावाकडे आणि बहिणीकडे जाते. तर मुलांना मुंबईला जायला विशेष करून आवडतं, म्हणजे इतर कुठे जाण्यापेक्षा ते मुंबईला जायला पहिले प्रेफरन्स देतात की मला मुंबईला जायचं आहे. तर आम्ही इकडे बहिणीकडे आलेलो आहे, ते बहिणीचं घर आहे आणि हे आल्या आल्या मुलांनी खेळायला सुरुवात केलेली आहे. मुंबईला आवडण्याचं कारण असं आहे की मुलीचं बालपण हे मुंबईतच गेलं आहे आणि लहान मुलाचा जन्म देखील मुंबईतच झालेला आहे. आणि बहीण ज्या सोसायटीत राहते त्याच सोसायटीत आम्ही आमचं घर देखील घेतलेलं आहे. आणि सध्या आम्ही इकडे पुण्याला शिफ्ट झाल्यामुळे तेच घर मी भावाला रेंटने दिलं आहे. त्याचं लग्न झाल्यानंतर तो देखील त्याच सोसायटीत होता, म्हणजे दोघं बहिणी आणि एक भाऊ आम्ही एकाच सोसायटीत राहत होतो. आणि म्हणून आता भावाकडे जाण्याचा उद्देश हा आमचा डबल असतो. एक मामाकडे जायला भेटतं आणि एक आपल्या स्वतःच्या घरीही आपल्याला काही दिवस राहायला भेटतं. आणि इकडे आल्यानंतर बघू शकता धमाल, हा आद्विक आहे बहिणीचा मुलगा आणि हे दोघं त्यांचं खेळणं गेम वगैरे चालले. त्याच्यात माहीची वेगळी कुळकुळ आहे. माही ही माझी भाची आहे, ती आता 1.5 वर्षाची आहे आणि तिला भेटण्याची आम्हाला नेहमी उत्सुकता असते. त्याच्यानंतर इकडे नणंद भाऊजाईचा स्वयंपाक चालला आहे.
कसली भाजी आहे?
ही नैना आहे माझी बहीण आणि सुजाता माझी बहिणी.
शेवभाजी.
ओके. शेवभाजी स्पेशल आहे का?
शेवभाजी स्पेशल दुधातली भाजी.
दूध मिक्स करून. ठीक आहे, चला खाऊया आपण कशी. हा.
आणि हे टाकतोय आपण दूध. आणि दूधला फाटायला नको म्हणून असं हलवावं लागतं कम्प्लीट.
हम्म, ओके.
नैना ही खूप छान स्वयंपाक करते, खूप एक्सपर्ट आहे, खूप नवीन नवीन गोष्टी पण बनवते.
त्याला उकळी येईल तोपर्यंत हलवायचं.
आणि इकडे आल्यावर मला जरा रिलॅक्स असतं, मी जास्त काही करत नाही.
आणि उकळी आल्यानंतर तिला ठेवून द्यायची आणि वरून शेव टाकायची, असं गरम होऊ द्यायचं आणि मग
हम्म.
इकडे आता भाजी रेडी झालेली आहे.
बरोबर भाजी.
आणि नंतर भावाने इकडे मुलांसाठी पिझ्झा मागवलेला आहे.
रेडी.
तर हा पिझ्झा ही म्हणजे ट्रीट होती सौम्यासाठी, का तर तिने ऑलिम्पियाडच्या एक्झाममध्ये GK आणि सायन्समध्ये टॉप केलं होतं. तर त्याचं म्हणणं होतं की माझ्याकडनं तुला ट्रीट आहे आणि मग पिझ्झा मागवला. सगळ्यांनी पिझ्झा खाल्ला, एन्जॉय केला आणि आता बघू शकता इकडे मस्ती चालली आहे. आणि नंतर आम्ही जेवण वगैरे उरकवलं. नंतर बघा त्यांचे खेळण्याचे वेगवेगळे प्रकार. आद्विकचं चाललं होतं, इशूचं चाललं होतं की मला बाईक खेळायची आहे. बाईक बऱ्याच दिवसापासून पडली होती, यूज झालेला नाही म्हणून ती बंद होती. तर त्यांचं त्याच्यात ते रिपेअरिंग वगैरे चाललं. माहीचं इकडे वेगळं खेळणं चाललं होतं. नंतर आम्ही जेवण झाल्यानंतर गप्पा वगैरे करत बसलो. मुलं गेम खेळत होते, सोमू मामीसोबत गेम खेळत होती. भावाच्या आणि यांच्या गप्पा चालल्या होत्या. मुलांमध्ये खेळण्या खेळण्यात कुठे 12 वाजतात 1 वाजतात आम्हाला अजिबात कळत नाही. तिकडे गेल्यानंतर आमची हीच एक मज्जा असते की खूप छान वाटतं. ते 2-3 दिवस अगदी खूप लाँग ट्रिप घेतल्यासारखं आम्हाला अनुभवतो. हे तर नक्की की जिथे आपल्याला आपुलकी प्रेम भेटतं ना, माणूस तिथंच जायची इच्छा ठेवतं. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night.